नमस्कार. नगरपंचायत माळेगाव बुद्रुक कार्यक्षेत्रात शौचालयांची अत्यंत दुरवस्था झाली असून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. उल्लेखनीय बाब ही की माधवानंद चित्रमंदिर परिसरामध्ये असलेल्या शौचालयांचे पुरते 12 वाजले असून नगरपंचायत प्रशासन याकडे सपशेल दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र आहे. या शौचालयासंदर्भात मागील काळात पत्रकारांनी आवाज उठविल्यानंतर मुख्य अधिकाऱ्यांनी 10 दिवसात शौचालय बांधू असे आश्वासनही दिले होते. तशा बातम्याही प्रकाशित झाल्या होत्या. मात्र वर्षभराचा कालावधी लोटल्यानंतरही शौचालयाची परिस्थिती जैसे थे आहे. या परिसरात शौचालयातून मैला उपसा न झाल्याने शौचालये तुंबली असून परिसरात दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे गंभीर स्वरूपाचे आजार उत्पन्न होण्याची भीती नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या संदर्भात ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य प्रमोद जाधव यांनी चिंता व्यक्त केली आहे.
नमस्कार. खरं तर आत्ता माळेगाव बुद्रुकमध्ये मी इथं आलो होतो. मला या ठिकाणी काही पत्रकारांनी थांबवलं आणि मला शौचालयाची अवस्था दाखवली. मी आज बघितलं, अक्षरशः इतकी दुर्गंधी आली की मला ते नाक धरून बाहेर यावं लागलं. हे शौचालय तुटुंब भरलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळा मैला वर आलेला आहे आणि अशा पद्धतीने शौचालयाची दुरवस्था बघून खरोखरच अत्यंत वाईट वाटलं. खऱ्या अर्थाने खरं तर माळेगाव बुद्रुकला आता निवडणूक नाही आहे, नगराध्यक्ष नाही, उपनगराध्यक्ष नाही, नगरसेवक नसल्यामुळं ही अवस्था होत आहे. तरीही या ठिकाणी आता शिवसाहेब आहेत आणि नगर पंचायतचे कर्मचारी आहेत, त्यांनी थोडंसं लक्ष देऊन अशा पद्धतीची दुर्गंधी काढणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. हे शौचालय आहे, याची देखील इतकी वाईट परिस्थिती, दयनीय अवस्था आहे. मग पत्रकारांनी वरडून वरडून तरी किती वरडायचं नाही का? त्याची कुठंतरी शासन स्तरावर अंमलबजावणी होणं गरजेचं आहे हो. नुसतं वरडून वरडून जाम झाले तरी उपयोगाचं नाही.